नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
VITA येथे 29 व 30 मे रोजी आयोजित करण्यात आलेल्या मायक्रो रिफायनर्स कॉन्फरन्स आणि एक्झिबिशन या सोहळ्याला देशभरातून तब्बल 6000हून अधिक गलाई बांधवांनी उपस्थित राहून ऐतिहासिक प्रतिसाद दिला. याबद्दल सर्वांचे राष्ट्रीय समन्वयक सतीश प्रतापराव साळुंखे यांनी अभिनंदन केले. या कार्यक्रमात नव्या यंत्रसामग्रीची माहिती, आधुनिक तंत्रज्ञान आणि व्यवसाय सुधारणा यावर भर देण्यात आला होता. देशभरातील जवळपास 15,000 मायक्रो फायनान्स या क्षेत्राशी संबंधित असून भारतीय दागिने व्यवसायात सुमारे 60% रिसायकल्ड सोने शुद्ध करून बुलियन स्वरूपात देण्याचं काम मायक्रो रिफायनर्स गेल्या वर्षभरापासून करीत आहेत. हे काम अधिक सुसंगत आणि सुसज्ज करण्याच्या दृष्टीने व विशेषतः BNS ॲक्टमधील सेक्शन 317मुळे उद्भवणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, रिफायनिंगच्या मेकिंग चार्जेस 10 रुपयेपर्यंत वाढवावेत, विद्यमान व्यवसायासाठी सुलभ परवानगी आणि परवाना योजना लागू कराव्यात, मायक्रो युनिटसाठी कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करावे, तसेच गलाई बांधवांचे माहेरघर असणाऱ्या VITA आणि आसपासच्या भागात रस्ते, रुग्णालय, उत्पादन केंद्र, तंत्रज्ञान पार्क, कौशल्य विकास विद्यालय अशा मूलभूत सुविधा उभाराव्यात, अशा मागण्या सरकारकडे All India National Gold, Silver and Jewellers Micro Refiners असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी केलेत. यावेळी पत्रकार परिषदेस All India Gold, Silver and Jewellers Micro Refiners असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रकाश पाटील उपस्थित होते.
हा पत्रकार संमेलन घ्यायचा एक उद्देश हेच होता की मागच्या 29 आणि 30 तारखेला जे आमच्या रिफायनिंग मायक्रो रिफायनर्सचा जो मेळावा झाला आणि जो आमचा जो एक्झिबिशन त्याच्याबरोबर जो एकदम मोठ्या प्रमाणात जो घडला, हे जसं आम्ही वारंवार लोकांना सांगत होतो की हे मोठं काहीतरी होणार आहे, मोठं काहीतरी होणार आहे, पण असं झालं की ते आमच्या अपेक्षा पलीकडे गेलेलं आहे.
नाही नाही, तेवढंच तेवढंच होतं, पुन्हा एकदा.
म्हणजे खरोखर ते अभूतपूर्वच म्हणायला पाहिजे जो मागच्या जो 4-5 दिवसात घडलेला जो विषय होता. आणि जवळजवळ 6300 लोकांनी पार्टिसिपेट केले एक्झिबिशनमध्ये. नाही नाही म्हटलं तरी 3-3.5 हजाराच्या वरती लोकांनी व्हिजिट दिले. भरपूर मोठा बिझनेस झाला किंवा होईल असं एक्झिबिटर्सचं त्यांचं रिस्पॉन्स आलेला आहे. आणि एकच आम्हाला इथे ह्याच्यातून तुम्हाला सांगायचं आहे की एकत्र जेव्हा आपण येतो आणि एकत्र एका ठिकाणी जेव्हा आपण थांबतो आणि एकत्र व्यवस्थित आपण जेव्हा पार पाडतोय कुठलीही गोष्ट, त्याचं महत्त्व मला वाटतंय जवळपास एक सगळीकडे चर्चेचा विषय होऊन जातो. आणि मागच्या 5-6 दिवसात आम्ही तेच सारखं जिथे जिथं जातो लोक तेच म्हणतात. गावात गेलो, लग्नात गेलो किंवा रस्त्यावर चालताना सुद्धा लोक म्हणतात, अहो तुम्ही फार मोठं काम केलंय, हे अगोदर करायला पाहिजे. अगोदर म्हणजे 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी. पण जेव्हा दादानी ह्या उद्देशाने हे जे सगळं समावेश केलं होतं लोकांना एकत्रित करू, आमचं जे मागच्या एक 10 वर्षात लोकांना एकत्रित करण्याच्या जो टाईम आम्ही जो घालवला होता तो आता कुठंतरी आम्ही तो थांबवलेला आहे. कुठंतरी आम्हाला त्याच्यातनं पुढं जायची एक पायरी भेटलेली आहे. आणि सर्वजण जे आमच्या कार्यक्रमाला जे मान्यवर आले होते त्यांनी एकच आपल्या सर्वांना सांगून गेले की तुम्ही संघटना जेव्हा उभं करता तेव्हा तिथं बेस स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग पाहिजे आणि तुमचे मुद्दे क्लिअर पाहिजे. मुद्दे क्लिअर नसल्यानं आमच्या बरेच लोकांची अवस्था विस्कळीत झालेली आहे. आणि मला तर वाटतंय हा एक फर्स्ट स्टेपिंग स्टोन आहे आणि ह्याच्यातून आपल्याला खूप पुढं एक मार्ग शोधायचा आहे. आणि मला वाटतंय आम्ही पुढच्या वर्षी इथेच विट्यातच 6300 ह्या वर्षी जर आले असते तर पुढच्या वर्षी 10 ते 12 हजार लोक तरी एकत्रित आणायचा प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनी आम्हाला खूप खूप साथ दिली, सगळीकडे तुमचा प्रचार मोठा झाला. आमच्या अपेक्षापेक्षा तुम्ही पूर्ण मला वाटतं डिस्ट्रिक्टच नव्हे, ऑल ओव्हर आता स्टेटमध्ये ही चर्चा झाली, आता ऑल ओव्हर इंडिया चाललेली आहे. Because ज्या ज्या लोकांनी आमचे रिस्पॉन्सेस घेतलेले आहेत त्यांना वाटायला लागलं की आम्ही काहीतरी करू शकतो. आज आम्ही एक पॉवर फोर्स झालेलो आहे ह्या भागात, आपल्या ह्या राज्यात, की विट्यासारख्या छोट्या गावात जे एक्झिबिशनवाल्याला ॲड्रेससुद्धा माहीत नव्हता, आज आपण एका ग्लोबल मॅपवर येऊ शकतो. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द. नमस्कार.
पत्रकार, प्रिंट मीडिया असू दे, आपण सगळ्यांनी जे नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनला सहकार्य केलं, आपण ज्या बातम्या छापून दिल्या आणि मोठ्या प्रमाणात त्याला एक प्रसिद्धी मिळाली, तर त्याला पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो. दुसरं असं, कैलासवासी प्रताप शेठ साळुंके दादा यांच्या माध्यमातून हे नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन स्थापन करण्यात आलं. तर त्यांना आपण त्या उद्देशानं सर्व लोकांनी त्यावेळी आम्ही सर्वांनी मिळून ना की आपण दादा पुढं झालं पाहिजे, त्याशिवाय ही संघटना उभा राहणार नाही, अशा पद्धतीनं आपण त्यांना सांगून त्यांना पुढं केलं आणि दादानी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था आपण चालू केली. तर ही संस्था चालू होत असताना काय झालं की आपणाला ही 14-15 वर्ष संघटनेला एकत्र करायला गेले. हे विषय म्हणजे फार महत्त्वाचा का असा आहे की मला नेते मंडळींनी बऱ्याच वेळ विचारले, आपली संघटना किती लोकांची आहे, काय आहे. पण मी त्यांना सांगितलं, तुमचा मतदारसंघ तुम्हाला एक वेळ गोळा करता येत नाही, एकत्र करायचं म्हणजे किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे. आम्ही तर सगळ्या भारतातले लोक गोळा करणार आहोत, ते आम्ही संघटित करणार आहोत आणि ते सगळ्या भारतात असल्यामुळं इथं येऊन संख्या दाखवणं त्या अवघड होतं आहे आम्हाला. पण आम्ही सक्सेस होऊ यामध्ये की बाबा 8-10 वर्ष आम्हाला जातील, पण आम्ही बऱ्यापैकी लोकांना एकत्रीकरण करून आपल्या समस्या मांडू त्यांच्यासमोर. तर अशा पद्धतीनं आत्ता आबांनी सांगितले त्याप्रमाणे दादांना आम्हाला जवळजवळ काहीतरी 14 वर्ष गेली यामध्ये लोक एकत्र आणण्यासाठी आणि मगच हा मेळावा घेण्यात आला. तर ज्यांनी झाड लावलं आणि ज्यांचा एक उद्देश होता की गलाई बांधवाचं कल्याण झालं पाहिजे, ह्या उद्देशाने हा प्लॅटफॉर्म स्थापन केला. आमचा कुठंतरी एक प्लॅटफॉर्म असल्याशिवाय आमचा कोण ऐकलं गेलं जाणार नाही, आपला नेता कोण ऐकला जाणार नाही, कोणीही पक्ष आपल्याशी पाठीशी उभा राहणार वैयक्तिकदृष्ट्या, म्हणून ही संघटना स्थापन झाली. त्या माध्यमातून आपण हा परवाचा घेतलेला 29-30चा कार्यक्रम, तर देशातले लोक जवळ 6,300 म्हणजे 6,000च्या पुढे लोक आपले आले आणि आपली समस्या त्यांच्या पुढे मांडली, म्हणजे आपली ताकद आपण थोडक्यात दाखवून दिली. आता आबांनी सांगितलं त्याप्रमाणे ही संघटना आता पुढल्या वर्षी असू द्या, आपण मोठ्या संख्येनं एक 10-12 हजार लोक उपस्थित राहतील आणि याचा फायदा घेतील. तर मेळाव्याचा मेनच उद्देश असा होता की आता जे आपण व्यवसाय करतोय 100 वर्षापासून, तिची बदललेली परिस्थिती वेगळी आहे. आज मोठ्या मोठ्या शोरूमवाल्यांनी त्यांच्या स्वतः गाळाच्या भट्ट्या आणल्या किंवा ते आता एक्सचेंज करून टाकतात कुठं मोठ्या घ्यायच्यामध्ये. बारक्यांचं काय, ह्या बारक्यांच्यासाठी हा मेळावा बोलवला होता. मध्यम आणि बारके लोक आहेत त्यांच्यासाठी, जे 100-200 किलो पकवते त्याचा आम्हाला काही संबंध नाही फारसा. तर अशा पद्धतीने ह्या लोकांचं रक्षण हे आमचं मुख्य भूमिका आहे यामधली. त्यासाठी आम्ही ही लोकं बोलवली होती आणि आपण ते ठामपणे मांडले. पूर्वी आपण गलाई बांधव म्हणतो, तर आता मायक्रोमध्ये आपण बसलोय, बरोबर आहे का? तर मायक्रोमध्ये आपले गलाई बांधव हा शब्द कसा होता की कुठल्या पुढाऱ्यानं ऐकला ते गलाई बांधव म्हटलं की त्याला काय वाटतं, हे कसेच गलाई बांधव आहे, कुठला आहे, काय आहे, विषय काय त्याचा. तर मायक्रोमध्ये आपण बसतोय. आज आपण त्यांच्यापुढे मांडण्या बऱ्याचशा मांडल्या, पोलीस केस संबंधित असतील त्याच्यामध्ये काय सुधारणा होईल किंवा आम्हाला कुठं हक्काचं कुठंतरी एक स्टँड मिळावं, आम्हाला एक लायसन मिळावी आणि आमच्या लोकांना व्यवसाय करता यावा. आता व्यवसायामध्ये बदल करायचे ते संघटनेच्या आणि त्या त्या मार्केटवर अवलंबून राहते. कोणी एजंट येत असेल, 4-5 किलो सोनं घेऊन जात असेल तर त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ, किंवा त्या मार्केटातलं सोनं सगळं तो घेऊन गेला तर त्या गलाई बांधवाने काय करायचं.
का ज्वेलर बी टाकतोयस आणि भट्टी बी तू टाकतोयस मोठा व्यापारी, त्याला सुद्धा आमचं ऑब्जेक्शन राहणार आहे. तू सगळंच करायला लागलास तर मग आमचा धंदा काय करायचा आम्ही? हा प्रश्न मोठा आहे. आजच्या देशातला असणारा सर्वात मोठा प्रश्न सामान्य गलाई बांधव आणि एकदम कमी ताकदीचा गलाई बांधव आहे, त्याला काम उपलब्ध झालं पाहिजे, त्याचं मार्जिन त्याला मिळालं पाहिजे. आज तुम्ही 50 पॉईंट असेल, 30 पॉईंट असेल, त्या त्या मार्केटवर त्या त्या सिटीप्रमाणे ती घेतायत. आता चाललंय, ह्याला काय बंधन नाही, कुठला कायदा बी नाही बाबा एवढं फिक्स करूया असं की तुम्हाला आता सोन्याचा व्यवसाय करणारे सोनार असतील, बंगाली असतील, त्यांना 4% 6% आपण वेस्टेज देतो, गलाई बांधवाला काय देतो ह्याचाही आपल्याला फाईट करावं लागेल. ती त्या त्या मार्केटावर अवलंबून राहील. संस्था त्याचा विचार करून सगळ्या भारतात एक इश्यू त्याचा तयार करू आपण, म्हणजे संस्थेच्या वतीने त्याचं डिझाईन केलं जाईल की एवढा वेस्टेज ह्या गलाई बांधवांना दिला पाहिजे. कॉर्पोरेट लेवलला जे असतील तुम्ही 30 पॉईंट करा, 20 पॉईंट करा, पण जे ग्रामपंचायत लेवलपासून नगरपालिका महानगरपालिकापर्यंत असतील त्या लोकांना निदान 30 पॉईंट तरी हक्काचं वेस्टेज मिळालं पाहिजे आणि ऐकणार नाही. एक त्याचा हे जारी केला जाईल संस्थेच्या वतीने. दुसरं असं, आज जी गलाई बांधव इथं आली आणि गलाई बांधवांना जेव्हा मशिनरी उपलब्ध करून दिल्या किंवा आपण आता स्टॉल आपण ठेवले तर ते स्टॉल हे ज्वेलर्सवाले हे मोठेच असतात. आता मायक्रोवाले आपल्या रिफायनरीसाठी लागणारं साहित्य आहे ते आपल्या गलाई बांधवाच्या उपयोगाचं आहे. त्या संस्थेने ते एक धाडस केले इथे येऊन बाबा हे करा, पण त्यांचंही समाधान झालंय. आम्ही सुरुवातीला सांगतो VITA हे हब आहे गलाई बांधवाचं किंवा मायक्रो रिफायनरीवाल्यांचं हब आहे, देशातले सगळे लोक इथे येऊ शकतात. त्याप्रमाणे लोक आले, मोठ्या प्रमाणावर आपण मेळावा केला तर पुढे येणारी वाटचाल सुद्धा त्या पद्धतीनेच राहील. आता उदाहरणार्थ सांगतो आपण की परवाचं काय झालं की आपल्या गलाई बांधवानं काहीतरी 411 कलममध्ये तुमच्या पोलीस केसमध्ये सोनं दिलं आणि आत्महत्या केली. पण आम्ही स्वतः तिथं जाऊन विचारलं, बाबा तुमचं काय पुढं आहे का, असोसिएशन तुमच्या पाठीशी उभा आहे, आमचा वकील आहे, तुम्ही नवरा बायको आणि मुलाची बायको असं तिघं या विट्याला आम्ही एक केस दाखल करतो इथं आणि आम्ही बोलून घेतो त्याला, पोलीस स्टेशन नाही तर कोण बी असू दे, संस्था आहे, आम्ही इंडिया हलवून काढलेला आहे दादा असताना, तर अशा पद्धतीने करतो. पण त्यांचं मत असं आलं की नाही, आम्हाला पोलिसांनी सहकार्य केले आणि आम्ही ते घेतलं होतं, आम्ही ते दिले, तेव्हा तुम्ही काय हालचाल करू नका. मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी जाऊन विचारून आलो. अशा केसेस सुद्धा आम्ही हाताळतोय. आता कसं असतं, एक बारीक सारीक गोष्टीवर सभासद जे परमनंट आहेत आपले 5000च्या आजीव सभासद, त्या लोकांना आपण रक्षण देतोय आणि आता मेळाव्याला येणार सगळ्या लोकांना रक्षण देतोय. तुम्ही सभासद व्हा म्हणून सांगतोय. सभासद होत असताना काय तर नियम अटी आता संस्थेच्या लागू राहणार व त्याला दोघांना सांगावं. गणपतराव पुदाले जरी हे असला म्हणजे मोठा गला बांधव असला, मी जर दुसरा त्या पडद्याआड व्यापार दुसरा करत असेल तर ते संस्थेत आम्ही घेतला जाणार नाही. तर अशा पद्धतीनं चांगल्या सामान्य गला बांधवांसाठी सगळ्यांच्यासाठी वा ही संस्था ठामपणे उभा राहील. तुमच्या ह्या व्यावसायिक संबंधी ज्या अडीअडचणी येतील शासकीयदृष्ट्या वैयक्तिकदृष्ट्या सोडून द्या, लोकांचं देणं.
पत्रकार, प्रिंट मीडियावाल्याला नमस्कार.
का जो कालचा कार्यक्रम झाला, 29-30चा कार्यक्रम झाला, त्याच्या अगोदर तुम्ही काही काही बऱ्याचशा वेळेला अशा आमच्या मिटिंग्स वगैरे घेतल्या किंवा ही आमच्याकडून माहिती घेऊन जी पेपरला तुम्ही दिलं, जी पेपर मीडियाने जेवढं काम जास्त केलं ते त्यामुळं जास्तीत जास्त लोक आम्हाला जमवत आली किंवा त्यांच्यापर्यंत हा पोचल्यामुळं मग लोकांची थोडी जागृतता झाली. इतकं पेपरमधून येतं, एवढं प्रिंट मीडियामधून येते, त्यामुळं संख्या आम्ही सुद्धा तितकं वाटत नव्हतं की आम्हाला आम्ही 2-3 हजार, 3 हजार, 3 हजाराच्या आसपास येतील, पण 6-7 हजार ज्यावेळेला पब्लिक आलं त्यावेळेला तुमचाही सहभाग झाल्याबद्दल तुमचा धन्यवाद.
Laxman Patil, 7 Star News, Vita.